बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील कैलासवासी सतीश सोमनाथ गायकवाड, वयवर्षे तेवीस, राहणार जायखेडा या तरुणाने सटाणा येथे गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. सतीश गायकवाड हा हल्ली सटाणा येथे वास्तव्यास होता. तो फायनान्स कंपनीत बचत गट प्रतिनिधी म्हणून काम करत होता. त्याने पिंपळेश्वर रोडवरील जिजाऊ नगरातील खोलीवर गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उमेश बच्छाव, योगेश शेवाळे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. सटाणा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सतीशवर जायखेडा येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, भाऊ, तीन बहिणी असा परिवार आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.